अवयवदानात देशात सर्वोत्तम कामगिरी केलेल्या पाच राज्यांमध्ये महाराष्ट्राचा समावेश असून राज्यातील एकशे एकोणपन्नास अवयवदात्यांनी केलेल्या अवयवदानामुळे शेकडो रुग्णांचे प्राण वाचले आहेत. अवयवदान चळवळीला यश येत आहे, यासाठी अवयवदात्यांचे कुटुंब, डॉक्टर, परिचारिका, रुग्णालय, समुपदेशक, पोलीस या यंत्रणांचे अभिनंदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. या संदर्भात आरोग्य विभागाला दिलेल्या पत्रात मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे की, महाराष्ट्रातील अवयवदानाची आकडेवारी वाढली असली एवढ्यावर न समाधान मानता राज्यात अवयवांची गरज असणाऱ्यांची मोठी प्रतीक्षा यादी आहे. या तुलनेत अवयवांची गरज आहे. या तुलनेत आपल्याकडं मेंदू मृत व्यक्तींचे अवयवदान होणं आवश्यक आहे. अवयवदान जनजागृतीची गरज आहे. वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातून अवयवदानासाठी सातत्यानं प्रयत्न केले जात आहेत. गेल्या वर्षी वर्षात अवयव निकामी झालेल्या रुग्णात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशा रुग्णांची राज्यातील प्रतीक्षा यादी महिन्यागणिक वाढत आहे. त्यामुळं अवयवदानाची वृत्ती वाढीस लागण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, असं मुख्यमंत्र्यांनी या पत्रात म्हटलं आहे. अवयवदात्याचा मृत्यू झाल्यास आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांना त्यांच्या कुटुंबियांशी भेट घेऊन राज्य शासनातर्फे श्रद्धांजली अर्पण करावी, अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी आरोग्य विभागाला दिली.